पुंडलिक
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आणि तुम्ही बघत असाल ही वारकरी संप्रदायाची, वारकरी धर्माची एक परंपरा आहे की कोणी जरी आपल्याला पाया पडले तर आपण पुन्हा त्याच्या पाया पडतो, लहान मोठा बघत नाही. कारण वारकरी संप्रदायामध्ये असं म्हणणं आहे की प्रत्येक माणसामध्ये देव आहे आणि आपण त्याच्या चरणी लीन झालं पाहिजे. नमस्कार, जय हरी. आता आपण साकुर्डी या गावात आहोत, जेजुरीपासून एक चार किलोमीटर अंतरावरती, आणि आपल्या बरोबर वारकरी आहेत. आपण त्यांचं नाव विचारू. भाऊ, आपलं नाव?
दीपक महाराज पवार.
दीपक महाराज पवार. आपण कुठल्या गावात आले आहात?
आम्ही तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली.
हिंगोली जिल्ह्यात आलेले आहात. या किती वर्षापासून आपण वारीला येते?
आणि जवळपास आता आमचं वय आहे चोवीस वर्ष, तर आम्हाला सात आठ वर्ष झाला आम्ही पायवारी करतो. आमच्या घरामध्ये जवळपास सहावी पिढी आहे आमची.
अरे वा.
तर सहावी पिढीपासून आमच्या घरामध्ये फक्त वारकरी संप्रदायाचे होते.
हा,
ज्ञानेश्वरी समजा काय ते होती.
गेल्या सहा पिढ्यांपासून महाराजांच्या घरामध्ये वारीची परंपरा आहे.
आता आम्हाला मुलगा झाला, समजा सातवी पिढी चालू झाली.
आणि हा, अच्छा, महाराजांची आता सातवी पिढी सुद्धा या वारीला येत आहे.
हो.
आपण बघतोय, खूप मोठी गोष्ट गोष्ट आहे. आतापर्यंत लोकांना असं वाटायचं फक्त वृद्ध मंडळीत जातात, पण महाराज सांगतात ते चोवीस ते पंचवीस वर्षाचे आहेत आणि लहान लहान मुलं सुद्धा वारीला येत असतात. महाराज, आपल्याला वारीचा काही अनुभव इथून गेल्यानंतर किंवा काय तुम्हाला याच्यातनं आलेलं एखादं?
वारीचं काय भरपूर म्हणजे आता पहिल्यापासून आम्हाला काय याच्यामुळे काय तुम्ही पडत नाही आतापर्यंत, जे काय याची पुण्य आहे सगळी माऊलींची, तुकोबाराय यांची.
म्हणजे आपण बघतो की वारीला येत्या वेळेस भाविक सर्व माऊलीच्या चरणी सर्व सोडून येतात की तूच आहे आमचा पालनहार, आणि सर्व सोडून काम धंदे जे काय असेल सोडून वारीला येत असतात आणि त्यांनाही माऊली कुठे काही कमी पडू देत नाही.
नाही ना काही नाही, पूर्ण माऊलीच्या कृपेने सगळं.